जाऊन येते या म्हातारीचे काय भरोसे बस लागणार आहे का कवाच गेली ती म्हणे मी सावकाराला भेटून नाही तर असं न पाहता नाही म्हणजे घरादाराकडे पाहून तरी या माणसान जायचं नाही गेला असं दारूडू असाल मला माहिती ना जे काम सांगितलं ते कधीच नाही म्हणा तिकडं मित्रमंडळी भेटले असन तिथं दारू पेत बसन आडवं तिडवं पडन तिथं आणि मग येईन संध्याकाळी डुलत डुलत जा उतरन तवा तर सकाळी सांगितलं तर आपल्याला घरच काम करायचं सावकाराकडे जाऊन या माणसं करतात हे कामं का पाहिजे राहतात

हां आपलं गरम नु समजायचं वर बसायचं तुम्ही तर खरच लय मना मलाच मोठा माहितीय तुमचा बाई मला वर बस आवडत बघा हां वर बस आवडत म्हणजे खाली बसणं आवडत बाईला अ नाही पण तुम्ही पैशावाले सावकार लोक आहे आम्ही कसं बरोबर बसणार बाईला वर, वर बसला बस आवडत मला तुम्ही काय बोलले मी काय बोललो सावकार खाली बसणं मला आवडत नाही ना हा म्हणजे गरिबांनी खाली बसेल तुम्हाला आवडत नाही असं वर बसंस वर बसायचं कुड वर

मदत मदत हा करण करून, करणं पैसे लागणार जास्त नाही दी दीड एक लाग द्या म्हणजे कस भीती ह्याचे फक्त दरवाजा पत्र टाकायचे सर म्हणजे बांगला बांधून कुठं राहायचे आपल्याला मात्र काय आता चार दोन वर्ष सोपते भीती बांधव ठोकून द्या काय पत्र नाही भीती बांधून खाली भीती बांधव ठोकून द्या काय ठोकून पत्र ठोकून घ्या हा नाही ठोकायचं ठोकून बरं बाई मी काय म्हणतो ठोकायचं काम मग आपल्याला जमतो बघा मी पहिले ठोकायचं नाही पत्र मर सावकार ना देव ना द्या ठोकायला कोणी ठोकेल बाई तुम्हाला दीड लाख रुपये लागत आहे त्याच्या मोबा व्याज नाही घेत नाही मग काय मोदलच घेतो माणसाकडून घेतो या बायको फक्त मोदलच घेतो असतो हो मग तो तुमच्यासारखं माणूसच नाही कुठे तुमच्या पाय दोन पाणी पात्र टाकलं पाहिजे नाही बाई आम्ही आमचं नाही पाय कायचे आम्ही तुमचं पाय जातो का झालं बाईचं पाय मी तर पाहिला सावकर पाहिलं पायचे पाहिजे सावकर कोणता आहे नाव ऐकलं होू काय तुमचं नाव घेतलं तू वर्भाशा सावकार त्याचे कोण आज दहा हजार आणले वर्बाशा सावकर पण बिबारणार पैसे आणले मायस असू कोणासारखं तुमचं नाव राहत नाही तू सासू मला कधी नाही म्हणली नाही का पैसे वापस करायला हा नाही म्हणजे पीक निघलं का आनंद नाही ना माझ्या बायको सुद्धा आठवून दिली तरी कोण द्यायची काय स्वयंपाक पाणी हा मग पाणी पण तेच काम करतात ते स्वयंपाकाचे कोणाचे कसे तुझ्या सासरा जरा मात्र तिची भागा होत नव्हती मग ती आपल्याकडे यायची कायची भागा भाग पैशाची हा मग आपल्याकडे हो आमच्या पहिल्यापासून गरीबी माझ्यात असा माझ्यावरती मातारा आणि मग करावं तरी काय करा मग तुमच्या सारखे आम्हाला लागत काय नाही माळा बाय माणस झालं तर चालू हा म्हणजे मदतीचा हात होतो तुमचा मी काय बोलते असा वर हात फिरवला ना तुम्ही खसच वाशी परपंचावरून हा हो मग तेच तर महत्त्वाचं आहे ना तुम्ही जाण ठेवता गरिबाची हा मग आम्ही गरीबालाच करतो काय मदत हा हा श्रीमंत आणि करते आमची नाही ना ते तर आमची लगेच वाटवुकच आणतील गरिबाला केलं ना तेरी चुपण मेरी चुप चुपचुपमध्ये करतो आम्ही काय पण मदत नाही तसं नाही तुम्ही लागलं ना म्हणजे जर तुमचं पाच रुपयानं असेल ना मी दोन रुपये पाहीन तुम्हाला व्याज देईन नाही मला वसुली पाहिजे त्याचं काय घ्यायचं जमा बदलं तुम्ही काय दिलं तरी चालू काय द्यावं बाई अजून आमच्यावर पीक पाणी नाही काहीच नाही घराचं काम करायचं आणि काय देणार मी तुम्हाला भरतं जमा मोबाईलला तुम्ही आम्हाला करून दिलं तरी चालू काय करून देईस हां मी काय असं देईस बाई नाही सावकार तर नाही पण व्याज घ्या पण असं काय बोलना का मला यस घेत नाही तुम्ही व्याज नाही घेत पण मग हे असं नाही ना मला नाही शोभत असे काम मी कधी केले नाही तुम्ही पुढे पण नाही करणार कारण ते आमच्या घरात चालत नाही माझा जरी म्हातारा आहे दारोड आहे ना पण ते शिस्तीमध्ये मध्ये पैसे म्हणला तुम्हाला बरं बाई पैसे देतो पण माहे बायको मायना बाई गेली बाया तिकडे गेली चालत आम्हाला चुकून होतो तुम्हाला झालं झाला काय बोल राहील तुम्ही म्हणजे मी का तुम्हाला गरीब जरी गरीब आहे आम्ही काम करतो का मग मला आहे ना मला बिकून ठोकून द्या साखर तुम्हाला पटत असन तर द्या पैसे पण या असं ठोकून बिकून नका बोल माझ्या सोबत का आम्हाला नाही पटत नाही माताला जर झालं ना मला कापून टाकेल तेव्हा मी जात होतो पैशाला तू काय गेली बर मी काय तुला तेव्हा सांगते ना तू मला पार्टी ठोकून देत म्हणजे पार्टी जाऊन ठोकून देत अहो पार्टी नाही आमचे मात्र मासा असं दारात थोडी वर्ष राहतो मी कसं यायचं मग त्याला सांगा तुम्ही त्याला सावकाळ ठोकून द्यायला नाही बाई या सगळं बोलायचं काम आहे काही

कोण म्हणला असं मग बोडवा तुम्ही बोडवाचं बाहेर मी नाही वाचली मध्ये बाई आलो सावकारला ठोकून देणे बापरे हां मग मी काय ना आले असतं मला भेट म्हण पदी बोर्डवाचं मग म्हणलं तर तसं राहीन म्हटलं मी जाते मग म्हातारला पाठवते अं म्हातारा येईन तुमच्याकडे पाहिजे ना तो चोरी बस येणार मला कस काय चक्रवाळी आहेत नाही तिथे बसत वय जास्त म्हणून का हा

जवळ माझे बाबा कुणी जवळ ही पंचित झाली ना कायची हिची पंचित आहे ना म्हणजे तो जर ठोकून दिला मग तिथे होई माग बाबा याची पंचित आहे तुम्ही पाना मला काय सांगा अगं दुसरी नाही कुणी माग बाई भाई, भाई, ना ना प्रेसी, प्रेसी भाई ते नाही मला नाही लागत तुमचे पैसे नको काय नको मी चालेल माहिती पैसे नाही लागत मला व्याज घेत नाही बायाला ठोके आता देऊ ठोको नाही मी चालेल करीत तुम्ही पैसे मी चालmaz आहे तुम्ही आला बाई तू मला मदत करतो तू ठोकलं नाही सावकारी असं नाही मी सर्व हातात येतो मा हातात नको हातच नाही झाली मला ठोकलं नाही आम्हाला 1 रुपया ना, ना कोतो मा घर पडलं तर चालं अहो आठ जो याचा तू विचार करून सगळ्या गावाला सगळ्या गावाला पैसे देतो मी पण एकच विचार करून अहो तुमचे आता विचार करलं आमच्या घर कसे कावायचं कसं मग घरचला ठोकून नाही मला ठोकून दे नाही नाही मला जाऊ दे बाई मी नाही जाऊ दे तर आज तर मा आता फुल म्हणजे ठोकून दे अहो सावकार तुम्ही सगळे सगळे जण जागे होई तुम्ही ना माझ्या जाऊ दे मी काय बाई नाही तुम्ही सारखं बन मी काय होतो माझ्या का बाय आले मी त्याला कसं का मला इथे था ठोकून ठोकलं तिथे परपाट मी नाही तशी बाई नाही मी मी नाही तशी बाई करतो ते नको सुख चाल या डावा नको या डावा नको सावकर तुम्ही सोडा या डावा सोडा सोडा तुम्ही दावा कसं लावले मध्ये माणूस दे ठोकल्याशिवाय मा का का मी काय होतो एकदा आपल्या तावडी बाई बाया पाठी मी नाही ज्या परत लागते ज्यापर्यंत येते ना त्यापर्यंत मी दुसऱ्या बायको ठोक माहिती नाही ऐका मी काय टायम ठाकायच शंभर रुपये घेऊ मला ठोकून ठोकायला तुम्हाला काय मी सगळी मदत करतो तू हाताखाली येतो ना मला जाऊ दे आणून देतो

अहो मला काय वाटतं कसे सावकार आहे मी तुला दाखवून देतो म्हणलं पुढे काय काय म्हण मी इकडे उम बसतो बाहेर तुला जर माझी भीत वाटत असेल ना मी व ठेवून जाऊन बसवतो म्हणलं तू एकत्र ठोकून दे मी तसा माणूस आहे का मी तेच म्हणालं माहित असू तर लय नाव घेत होते तुमची आणि सावकार असे काय करायला नाही ती बिचारी द्यायले ना मला तस बिगर ठोकली कधी गेली नाही हा ना कारण माझं बायको स्वतः घेत नाही फक्त माझं बायको दाखल देऊन तू तेव्हा ठेवाय त्याला स्वयंपाक येत नाही मी रेडी मन आणून कोण खातो तुझं हॉटेल मधलं मग एवढंच ना दोन टाइम ठोकून देईन तुमचं मग चल चल तुला काय दाखवतो सगळं कोण कोण चांगले सावकार तुम्ही महेश विचार पांगले होती